मम्मी काय आहे?
ती दवाखान्यात गेली ना, येईल ना थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने?
हा.
पण सांगून नंतर अजून नाही आली.
येतील येतील. ते काय आले?
दाखवा.
काय ग, कुठे गेले होते तुम्ही केव्हाच्या?
खेळायला गेलो होतो.
आम्ही ना ते तिकडे आंबे पाडायला गेलतो.
आणि ती म्हणती खेळायला गेली होती, तू म्हणती आंबे पाडायला गेली होती.
आंबे पाडायला गेलतो म्हणजे खेळायलाच गेलतो, पण मग तसंच आंबे पाडले, पण मग तो माणसाने उचकून दिला आम्हाला.
म्हणता जा तुमच्या तुमच्या घरी.
हा, या घरामध्ये चला. आणि ते केस कावर मोकळे सोडले तुम्ही?
आम्हाला मज्जा वाटत.
काय मज्जा वाटत ती?
मला आवडतात केस मोकळे.
ते केस पहिले बांध बरं.
नाही.
नाही.
अगं, केस मोकळे सोडायचे नाही यावेळेस.
का बरं?
हाडळ येते एक हाडळ.
काही पण.
काय मी मजाक करते.
हाय ना?
तुम्हाला मजाकच वाटत ती, पहिले केस बांधा.
पप्पा, मला बी काहीच वाटत नाही.
हा का?
हा.
थांब, दरवाजा लावून घेतो बाबा.
अहो, राहू दे ना गरम.
नको नको.
दादा, खिडकी उघडी तो.
ते केस बांध ग तू.
नाही.
पप्पा.
काय?
अहो, ते काय इकडं पळालं काहीतरी.
काय पळालं? ही हाडळ आली. ये बा इकडे इकडे. हाडळ आली ते बाय. हाडळ पाहिलं नव्हती ना तुम्ही कशी राहती? पाहिली का? ते बाय. अरे काही इकडे गेली, इकडे जेवण राहिली ती.